तर इकडे स्वीटीच्या हातावर मेहंदी काढायची चालले बघा आता मस्तपैकी. इकडे दीदी काढते मेहंदी. मला दोघींमधलं हेच फरक कळत नाही, दीदी कोणाला म्हणतात आणि ताई कोणाला म्हणतात. कोणाला म्हणतात? दीदी ना? बरोबर. छान मेहंदी काढली बरं का दीदी. किती वेळ झाला वाट बघत होत्या मेहंदी काढायसाठी. बरं असू द्या, मेहंदी काढा, मी जाऊन तिथं स्वयंपाकाला थोडस थोडस लय नाही मदत करत, थोडीशी करते. थोडस चार पोळ्या लाटते बस की.
बाकीच्या कोणी करायच्या?
हा, तुमच्या पुरता चार पोळ्या बस की.
बाकीच्या माझ्या पुरत्या बस
हा, अहो खायला.
खायला चार करते.
हा, बाकीच्यांचं आपण परत बघू. हा ना,
खायापुरतं आधी बघायचं, आधी खाया.
आधी आपल्या सासूला बघू मग बाकीचे बघू. चालले मेहंदी. दुर्गा तू का बसली उंबऱ्यावर, खाली हो. तर मी इकडं भाजती पोळ्या, इकडं आता ताई मानत्या शिदोरी तिकडं द्यायला.
तिकडे टोमॅटो ठेवले.
टाका घे.
बोलू कशात काढली पोरी?
तर आता शिदोरी झाली बघा बांधून.
गोडी वाढायला कशात वाढायला?
तर भोंडा पण आलाय बघा इकडे जेवायला वाढतोय. आणि इकडं सगळे आहेत. आजी वटी बस, आजी वटी बस.
ओके, नीट लावा गेला कोणीतरी तुला. आल्या गेल्याची. हा हा हा. आहे का डोळ्यात पाणी आहे का ताईच्या? पोरीची सुपारी फुटती, हसती का घरात दिली म्हणून हसती या, नाही तर रडू आला असता नाही ग.
बसायचं पण कळलं नसतं मला. जावायला किती लाज होती.
नाही नाही, रडत बसली असती घरात मुळं मुळं मुळं. लाडकी लेक, लाडकी लेकीची हसत हसत सुपारी फुटती, ओटी भरती. घर जावायचं नाही
ए, गरज आहे मला प्रॉपर्टी द्यायला लागते बाबा.
त्याच समज.
आज्यांचा फोटो काढ की, दोन आज्या उभा आहेत.
आजी आता निघल्या कुठे आता गायब इतक्या वेळ?
मिलिटरीला भरतीला गेलते म्हणते मिलिटरीला.
तिला आपल्या पूजा येते, हे आपलं डायलॉग सुटले.
सगळं
ऐकत नाही बोलायला.
तुझा कॅमेरा नाही काय मग तिकडे त्याच्याकडे चालू.
मला दिला असतं घेतलं.
मी नुसतं फोटो काढतोय.
हा चला.
मला दिला असतं घेतलं असतं.
फोटो फोटो काढायचा.
हे ताय दाखव ना मला एखादी माणसं तवर
मोठीला हात लाग
जेवायला.
गावातले हे जेवायचे.
फिरवा घे, टच करा की.
मग हे झालं की जेवते काय असं कोण नाही.
तोच बरं दिसतोय.
तिकडे बसवायचं.
का नीट बस असा.
कोण आहे?
आठ बसा गेला काय?
नीट बसा. नाही नाही, आजच्या दिवसच बसायचं.
ए दादाच्या ह्या दोघांचा
एक फोटो राहिला. इकडे बघा दादा. दादा इकडे बघा.
आजोबा वल्लाच्या
हाय हाय हाय, मी तर थांबा येते.
ए, हे कुठं आहे काय काय ये की पुढे जरा.
आम्हाला इसरून बसले तर.
तूच घे नाही मध्ये.
पण लक्ष समजा माझ्याकडे आहे, तुला काय माहित.
काम तुझ्याकडे आहे तर नजर इकडे आहे.
टेका टेका.
आता भारी वाटलं.
हात लावा वटे वटेला.
कस काय जोडा कसा वाटतो?
काढला का? काढला ना?
चाल चाल. नाही बाहेर गेले.
लय भारी रितेश देशमुखचा.
ए, बॅटरी संपली, फोटो निघा नाही तर.
संपले सागर, बॅटरी संपली.
आज बसव पाया. ए, चला मावशी आई या पुढं.
बॅटरी संपली त्याची, जाऊ दे, इंडिपेंडेंट
अहो, बॅटरी संपली कॅमेराची, फोटो निघा नाही.
मेन मामी राहिले.
हा, बॅटरी संपली.
ते मामीच राहिली लागा मेन.
चला की लवकर मग पटापटा.
पूजा पदर माग सरकव. कोण कोण ववाळतंय कळ नाही, कुठली बाय ओवळून गेली काय कळ नाही. हा हा सुट्या इकडे बघ.
इकडे बघ कॅमेरा.
पूजा थोडी अशी तिरकी बस इकडं. हा टेक टेक थोडी आपले टेक इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
जेवायचं नाही ते सगळं झाल्याशिवाय जेवायचं नाही.
इथं कॅमेऱ्यात बघ की.
प्रियंका कुठे गेली रे?
हा खरं, मी म्हणणार होतो कुठे
तुझं काय ह्याची बायको बघून माझ्या बायकोची आठवण आली, तवर विसरलो होतो.
कॅमेरा माझा पण
त्यावर विसरला होता का?
माझी बायको कुठे आहे?
आ
आता बायकोची आठवण आली तुला.
कुठे गेल्या प्रियंका ताई? अ ताई,
साक्षी इकडे बघ.
साक्षी पुढल्या वर्षी तिच्या जाग्यावर तू पाहिजेत असं काय
हा नवरदेव
तेज.
प्रियंका मामी आल्या.
कुठं गेलती का? दम टाकला तू गायबच झाली.
वहिनी दिसलाच नाही सकाळपासून, गाडीत उतरल्यापासून दिसलंच नाही मला. बावड्या खरं.
हात तर कापते
तिचं थांबाय, हात थरथर कापते बघा तिचं कसं कुठं वाटत होतं तुम्हाला पुरावा पुढे हो का, बघा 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 हे बघा.
दम देतोय लागा तो.
शपथ सांगतो तुला, ही तुझं अजून माग तू.
काय?
तुझ्या अगोदर तू सोड.
वहिनी वहिनी.
अयो, व्हिडिओ साठी भांडण.
ए, इकडे बघ पुढं. आयफोन हात जोड होते. सागर. केशाने सोडून नाही म्हणजे बस. कलर तर मागच राहिले ते मेन कलर हो का, सकाळी आणलेले हो का. मेन माणूस शेवट असतंय.
आहे.
I I.
Main माणूस राहिला.
मेन माणूस राहिला गेला का इकडे?
टोपी त्यांना टोपी
टोपी टोपी टोपी टोपी.
काका, टोपी द्या, टोपी आहे का बाहेर घरात?
ओके का मामा?
ए, इकडे बघ. ए, कॅमेरा बघ.
पिडू का?
ए, कॅमेरा बघ ना.
हा, बोल, केला चालू.
आता मस्तपैकी ह्या दोघांची सुपारी फुटलेली आहे मित्रांनो.
नाही,
हो भाऊसाहेब, चला. नाही. चला.
डोकं दुखतंय.
कोणाचं?
पोरगी रडते, घे पुरीला ते.
प्रियंका ताईंचं. आता पाया पडायला लागलेत. आता इकडे शेंदुरी बांधायचं चालू आहे. तर आता यायला लागले पाऊस बाहेर बघा. तर आता इकडे शेंदुरी बांधली, आता द्यायची.
आतापर्यंत नाही आला ती पण बरं झालं.
पावसात का भिजत ते?
लावायचं.